जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलमार्फत फेज टू जी आहे तर त्या फेज टू संदर्भात आपल्याला जे काही दहा हजार पंचवीस जे वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीची जाहिरात जी आहे तर ती सध्या टप्पा दोनमध्ये या ठिकाणी अपलोड झालेली आहे. तर आता ह्या संपूर्ण जाहिरातीमध्ये सर्वात जास्त वेकेन्सी जी आहे तर ती बघा ह्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची असणार आहे, म्हणजे ज्या खाजगी अनुदानित संस्था आहे तर त्यांची वेकेन्सी असणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जी काही मुदतवाढ सध्या बघा जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात संपूर्ण ज्या आस्थापना आहे तर त्यांना सध्या एकतीस तारीख देण्यात आली होती आणि आज आहे एकतीस तारीख, म्हणजे ज्या जाहिरात ज्या आहे तर त्या पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासंदर्भात आजची लास्ट डेट असणार आहे. आणि आजपासून सध्या बघा जे काही टॅब असेल जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात तर ते कदाचित बघा या ठिकाणी बंद होऊ शकतं आणि पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा त्या ठिकाणी स्टार्ट करण्यासंदर्भात ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना या ठिकाणी येऊ शकतात. आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार जे काही मुदतवाढी संदर्भात बघा विचारणा करत होते, कारण ह्याच्यामध्ये ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदच्या जाहिरात जी आहे तर त्या जाहिरात सध्या बघा या ठिकाणी पवित्र पोर्टलवर आलेल्या नाही. तर आता ही जी मुदतवाढ आहे तर ही मुदतवाढ नेमकी सध्या वाढणार आहे किंवा नाही तर त्या अनुषंगाने बघा आज संध्याकाळ किंवा रात्रीपर्यंत जर सध्या एखादं नोटिफिकेशन आलं, कारण आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती संदर्भात जे काही नोटिफिकेशन असतं तर ते संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत सध्या प्रकाशित होत असतं. जर त्या अनुषंगाने नोटिफिकेशन आलं तर ते बघा तुम्हाला कळवण्यात येईल. तर सध्या तरी मुदतवाढीचे जे काही चान्सेस आहे तर ते थोडे कमी आहे, तरी देखील सध्या वाट बघूया. जर मुदतवाढ मिळाली तर ह्या ठिकाणी ह्या जे काही जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आहे तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी असणार आहे. तर सध्या तरी ज्या आस्थापनाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड झाल्या आहे तर त्या प्रसिद्ध देखील सध्या इथं होत आहे. तर त्या अनुषंगाने आपण मागे देखील बघा पन्नास ते साठ ह्या ठिकाणी ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या इथं व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेल्या आहे. तर वेकेन्सी जी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा आपल्याला जाहिरातीमध्ये कमी जास्त प्रमाणावर पाहायला मिळत आहे. तर आजच्या दिवसाला आपण या ठिकाणी तीन सध्या बघा वेकेन्सी ज्या जाहिराती ज्या आहे म्हणजे तीन आस्थापनाच्या तर त्या इथं बघा आलेल्या आहे. तर त्या अनुषंगाने आपण इथं बघूया. तर पहिली जी या ठिकाणी बघा वेकेन्सी जी आलेली आहे तर ती वेकेन्सी पवित्र पोर्टल टप्पा दोनमध्ये, तर ह्याच्यामध्ये हर हर महादेव शिक्षण शिक्षक प्रसारक मंडळ या ठिकाणी जिल्हा धाराशिवची ही जाहिरात सध्या बघा इथं आलेली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये शंभर टक्के बघा अनुदानित जी काही पदं आहे तर ती पदं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आरक्षणानुसार देखील बघा इथं पदं देण्यात आली. तर इथं एक ते पाच संदर्भात बघा पहिलं जे आहे एक ते पाच संदर्भात एक पद आहे. त्यानंतर सहा ते आठ संदर्भात इंग्रजी विषयाचं एक पद आलं आहे. त्यानंतर सहा ते आठ संदर्भात विज्ञान विषयाचं एक पद आहे. त्यानंतर सहा ते आठचं पुढचं पद आहे गणित संदर्भात एक पद. तर ही संपूर्ण जी काही पदं आहे तर ही मराठी माध्यमाची असणार आहे, बरोबर. आणि जर आरक्षण जर बघितलं तर एस सीचं एक आहे, एस टीचं एक पद आहे, एन टी बीचं एक आहे आणि एस सी बी सीचं एक, अशा चार पदांची जाहिरात सध्या बघा या ठिकाणी आजच्या दिवसाला प्रकाशित इथं झालेली आहे. तर ही सध्या एक महत्त्वाची जाहिरात होती. त्यानंतर पुढील जाहिरात देखील या ठिकाणी देण्यात आली, ती म्हणजे नववी दहावी संदर्भात आहे, सहा ते आठ आणि नववी दहावी संदर्भात. तर ही जी जाहिरात आहे तर ही जय ज जवान जय किसान शिक्षण संस्था ही देखील धाराशिवची आहे, बरोबर. तर ही ह्या संस्थेमध्ये शंभर टक्के या ठिकाणी अनुदानित असणार आहे आणि ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं म्हणजे नऊ ते दहा संदर्भात हिंदी विषयाचं एक पद इथं आलेलं आहे. त्यानंतर नऊ ते दहा संदर्भात परत बघा विज्ञान किंवा गणित विषयाचं एक पद इथं आहे. त्यानंतर सहा ते आठ संदर्भात इंग्रजी विषयाचं एक पद आहे. तर ह्या पद्धतीने सध्या बघा ही पदं सध्या आलेली आहे मराठी माध्यमासंदर्भात. तर ही एक महत्त्वाची बघा जाहिरात जी आहे तर ती जाहिरात सध्या पवित्र पोर्टलवर आलेली आहे. या संपूर्ण जाहिराती बघा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूच्या असणार आहे, बरोबर. त्यानंतर पुढील जाहिरात जी आहे तर ती जाहिरात ह्या ठिकाणी तुम्हाला दिसते. तर पवित्र पोर्टल सेकंड टप्प्यामध्ये जी काही जाहिरात इथं तीन नंबरची जाहिरात सध्या प्रसिद्ध झाली, ती जाहिरात म्हणजे श्रमजीवी समाज कल्याण मंडळ संदर्भात बघा इथं पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालय तालुका गंगाखेडमधलं जिल्हा परभणी संदर्भात ही जाहिरात सध्या इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये माध्यम जे असणार आहे मराठी माध्यमाची वेकेन्सी असणार आहे. त्याच्यामध्ये सहा ते आठची पदं जे आहे तर ह्या ठिकाणी गणित आणि विज्ञान संदर्भात एक पद आहे, ई डब्ल्यू एसचं पद असणार आहे. त्यानंतर नऊ ते दहा संदर्भात या ठिकाणी सोशल सायन्सचं पद आहे मराठी माध्यम संदर्भात आणि एन टी बीचं पद हे असणार आहे. तर अशी या ठिकाणी दोन पदाची जाहिरात आपल्याला जी काही परभणी जिल्हा आहे तर त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालयाची ही जाहिरात सध्या आपल्याला इंटरव्ह्यू संदर्भात इथं आलेली आहे. त्यानंतर पुढील जाहिरात आपण बघूया. तर पुढची जाहिरात आहे या ठिकाणी तुम्हाला दिसते का महानगरपालिका भिवंडी संदर्भात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता ही जाहिरात जी असणार आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची असणार आहे, म्हणजे विना मुलाखतची जाहिरात या ठिकाणी जे काही महानगरपालिका आहे तर तिची इथं आलेली आहे. तर त्याच्यामध्ये पदं जर बघितले आपण तर पदं बघा एस सी संदर्भात एक पद आहे, एस टी संदर्भात एक पद, त्यानंतर पुढचं पद आहे भजक संदर्भात एक पद आहे. अशा पद्धतीने इथं जे काही टोटल तीन पदांची जाहिरात जी आहे तर ती विदाऊट इंटरव्ह्यूची आलेली आहे. ही तिघची तिघी पदं जी असणार आहे तर ही सध्या बघा एक ते पाच या वर्गासाठी इथं असणार आहे, बरोबर. तर सध्या ह्या ज्या महत्त्वाच्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती सध्या इथं प्रसिद्ध झाल्या आहे. बाकी जाहिरात ज्या आपण मागे देखील बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली आहे तर ती माहिती तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल का आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या आजूबाजूला जी काही वेकेन्सी असेल तर कोणत्या कोणत्या संस्थेची सध्या बघा इथं वेकेन्सी आली ती तुम्हाला एक अंदाज येईल. तर सध्या तरी ह्या ज्या वेकेन्सी आहेत तर ह्या वेकेन्सी पवित्र पोर्टलवर या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर सध्या एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. या ठिकाणी तुमचा डिस्क्रिप्शनमध्ये बघा लिंक देण्यात आली आहे, तेथे टेलिग्राम चॅनलची लिंक देखील आहे, ते देखील जॉईन करू शकतात. तर सध्या ह्या वेकेन्सी होत्या. आता जी काही पुढील अपडेट येईल मुदतवाढी संदर्भात जाहिरातींची तर ती आपल्याला संध्याकाळपर्यंत इथं माहिती पडणार. जर का कधी मुदतवाढ इथं नाही मिळाली तर जी काही पुढील प्रक्रिया असेल फेज टू संदर्भात तर ती फेज टू संदर्भात बघा जे काही प्रेफरन्स लॉक असेल तर त्या संदर्भात लवकरात लवकर पुढील कार्यवाही जी असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा सुरुवात होईल. तर त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला आपल्याला ती अपडेट कळेल. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.